नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात KSK social network, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी. KSK social नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, बातमी आहे कोयना प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भातील. कोयना जलविद्युत प्रकल्पात आपले सर्वस्व अर्पण करून अनेक गावे विस्थापित झाली. मात्र आज तब्बल 64 वर्षानंतरही प्रकल्पग्रस्तांच्या समस्या आजही जशाच्या तशाच आहेत आणि याच अनुषंगानं प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांसाठी अखिल कोयना पुनर्वसात सेवा संघाच्या वतीने राज्यभरातील सर्व तहसील कार्यालयात एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी जावळी, महाबळेश्वर, कोरेगाव आणि पाटण तहसील कार्यालयाच्या आवारात संघटनेच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. यावेळी प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्यांबाबत तहसीलदार हनुमंत कोळेकर व तहसीलदार तेजस्विनी पाटील यांना निवेदन देण्यात आले. तर या निवेदनाद्वारे पुन्हा एकदा शासनाला आठवण करून दिली की 1958मध्ये कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी सातारा जिल्ह्यातील विविध गावांच्या जमिनी शासनाने संपादित करत अनेक गावं कोयनामाईच्या पोटात अर्थात पाण्याखाली गेली व तेथील लोकांचे रायगड, ठाणे, पालघर, सातारा, सांगली, सोलापूर आणि रत्नागिरी या विविध जिल्ह्यांमध्ये पुनर्वसन करण्यात आले खरे, पण आजही अनेक प्रकल्पग्रस्तांची बेकार परिस्थिती आहे. शिक्षण, दळणवळण, शेती, 18 नागरी सुविधा याकडे मात्र शासन दुर्लक्ष करताना दिसत आहे. आणि याच अनुषंगानं ग्रामस्थ आणि संघटनेचे पदाधिकारी यांनी खालील मागण्या आपल्या निवेदनात नमूद केल्या आहेत. विस्थापितांना शेतजमिनी व घर प्लॅट देण्यात यावे, प्रकल्पग्रस्तांना दाखले मिळावे, व्याघ्र प्रकल्पातील पुनर्वसित वसाहतींना नागरी सुविधा मिळाव्या, गावठाणांना महसुली दर्जा मिळावा, स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा द्यावा, गावठाण मोजणी नकाशे तयार करावे व सातबारे वितरित करावे, वाटप जमिनींचे सीमांकन करावे, व्याघ्र प्रकल्पातील वेल्ढेन धनगरवाडा या गावाचा पुनर्वसनाचा प्रश्न तत्काळ मार्गी लावावा, यासह विविध प्रलंबित मागण्यांकरता अखिल कोयना संघाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली.
तर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर भविष्यात हे आंदोलन आणखी तीव्र केले जाईल, असा इशारा देखील यावेळी प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं देण्यात आला. यावेळी सातारा जिल्हाध्यक्ष श्री राम पवार, राज्य उपाध्यक्ष आनंद संगपाळ, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र कोरेकर पाटील, गणेश जीवतेकर, सातारा तालुका अध्यक्ष बबन सागवेकर, जिल्हा चिटणीस राजेंद्र सावंत, ज्ञानदेव गोरे, निलेश भोसले, संतोष पवार, गणेश मुसळे, अंकुश सावंत, सुनंदा सकपाळ, राजाराम खरात, धोंडीबा सावंत, राजाराम पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी घोषणाबाजी करत प्रकल्पग्रस्तांनी आपला राग व्यक्त केला, तर अनेकांनी आपले मत मांडले. पाहूया.
संस्थापक स्वर्गीय कृना मुसळे साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन करून आज 60 वर्षानंतर अखिल कोयना संघाच्या माध्यमातून संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठलराव मोरे साहेब, सरचिटणीस लक्ष्मण जाधव साहेब आणि सर्व सहकारी, सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष, या कोयना प्रकल्पानं पश्चिम महाराष्ट्र सुजलाम सुफलाम केला गेला. या कोयनामाई ही आमची महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी आहे. परंतु आज कोयना धरणातील जी काही गावं विस्थापित झाली, ठाणा, रायगड, सातारा या जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, या लोकांना अजून या शेतकऱ्यांना शासनानं जमिनीचं वाटप केलं नाही. शासनानं जमिनीचं वाटप न करता गावठाण दिले नाही. त्याचबरोबर कोयना प्रकल्पच्या वेळेला लाभ क्षेत्र आम्हाला नसताना सुद्धा आज कोयना प्रकल्पाचे प्रश्न न सुटता आज या कोयना प्रकल्पावरती सह्याद्री व्याघ्र प्रकल्प शासनानं आणला गेला. त्याही लोकांचे प्रश्न न सुटता त्याबरोबर अभयारण्य प्रकल्प आज या शासनाने या ठिकाणी आणलेला आहे. आमची एवढीच मागणी आहे की ज्या कोयना धरणग्रस्तांनी या महाराष्ट्रासाठी त्याग केला, आपल्या प्रपंचाची रांगोळी केलेली आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्र उजाडामध्ये असताना कोयना धरणातील जी गावं आज सुद्धा रॉकेलच्या देवीवरती आपलं शेतकरी जीवन जगत आहे, या प्रामाणिक शेतकऱ्याला शासनानं न्याय द्यावा. 60 वर्षे झाली, आतापर्यंत आमचा एकही प्रश्न सुटलेला नाही. हे शेवटचं आंदोलन आमचं आहे आणि हे आंदोलन फार तीव्र करण्याचा निश्चय आम्ही अखिल कोयना संघाच्या वतीनं आम्ही केलेला आहे.
प्रशासनाला नेमका काय इशारा द्याल?
प्रशासनाला एकच आमचा इशारा या ठिकाणी आहे, जर या कोयना धरणग्रस्तांचे प्रकल्पांचे प्रश्न तिन्ही प्रकल्पामधले म्हणजे कोयना अभयारण्य आणि बफर झोन जर सुटले नाही तर शेवटी महावितरण कंपनी बंद पाडण्याचा निर्णय अखिल कोयना संघाच्या माध्यमातून आम्ही हा निर्णय या अखंड महाराष्ट्रामध्ये आम्ही घेणार आहोत.
विधान भवनावर मोर्चा वगैरे
आणि विधान भवनावरती मोर्चा आमचा 2 तारखेला जाणार आहे की कोकण भवन ते विधान भवन असा आमचा मोर्चा हा जाणार आहे. त्या ठिकाणी सर्व मग ज्या या तालुक्यामध्ये धरणं झालेली आहेत त्या तालुक्यातले सर्व आमदार, मुख्यमंत्री या सर्वांना निवेदन देऊन आमची एकच मागणी आहे की आमदार साहेबांच्या माध्यमातून लक्षवेधी सूचना मांडून आम्हाला न्याय मिळावा अशी आमची खात्री आहे. आणि या तालुक्याचे आमदार आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले हे आम्हाला प्रामाणिकपणे न्याय देतील एवढी आमची अपेक्षा आहे.
या धरणासाठी आपण सर्वस्व अर्पण केलं. आज 64 वर्षानंतरही आज आपल्याला उपेक्षिताची वागणूक मिळते. आपल्या व्यथा वेदना संपलेल्या नाहीत.
आंदोलनाची वेळ येते, नेमकं काय सांगाल यावर?
सर्वप्रथम कोयना रत्न मुसळे साहेब या कोयनेसाठी गेली 64 वर्ष लढा दिला. ही जी वेळ आत्ता जी आलेली आहे, अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ गेली 64 वर्ष ह्या आमच्या पुनर्वसांच्या ज्या व्यथा आहेत त्या मांडल्या जात आहेत. 64 वर्षामध्ये अद्याप ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पर्याय जमीन, आमच्या स्वतः आमच्या पर्याय जमिनी, राहिलेल्या जमिनी, ज्या ज्या गावी लोक पुनर्वसन झाले, आमच्या 7 जिल्ह्यामध्ये पुनर्वसन झाले, 7 जिल्ह्यामध्ये तिथं नागरी सुखसोयी. आणि अति महत्त्वाचा आमचा प्रश्न असा आहे की आमच्या उर्वरित जमिनी राहिलेल्या, म्हणजे कोयना प्रकल्पाच्या जमिनी ज्या पाण्याखाली गेल्या त्या वेगळ्या, त्याचा मोबदला ते देणं बाकीच आहे, पण त्या उर्वरित जमिनी राहिलेल्या अशा कित्येक जमिनी राहिलेल्या आहेत आमच्या, त्या शासनाने आमच्या गडप केल्या आणि केंद्र सरकारला दिला, त्याचा व्याघ्र प्रकल्प झाला ना. मग ही मोठी चूक आहे, म्हणजे शासनाने आमची मोठी फसवणूक केलेली आहे. अद्याप हा मोठा कमीत कमी प्रत्येक खातेदारी जमीन 50 एकर 100 एकर जमीन आहेत, म्हणजे जे बघायला गेलं तर शासनाने एक आमच्या जो मोठी ह्या प्रकल्पग्रस्तांवर कोयन्यावर केलेलं आहे की राहिलेल्या जमिनी तर त्याचा मोबदला नाही दिला आणि ज्या राहिलेल्या जमिनी त्याच्या आमच्या न सांगता पर्याय जमिनी आपल्या ताब्यात घेतल्या. दुसरा, प्रकल्पग्रस्त दाखला नोकरीसाठी दिलेले आहेत आणि दिलेले त्याप्रमाणे आम्हाला अद्याप दाखले त्याचा मोबदला मुलांच्या नोकऱ्या वगैरे काय मिळाल्या नाही आहेत आणि त्या नोकरीसाठी शासन अद्याप म्हणजे आमच्यासाठी कारवाई केलेली नाही. दुसरा अतिमहत्त्वाचा मुद्दा आहे की आता ते दाखले खातेदाराला द्यायचं बंदच केलेलं आहे. म्हणजे किती घोडचूक केलेली आहे शासनाने आमच्याबरोबर आहे. हे गेली 64 वर्ष.
भविष्यात आणखी हा लढा तीव्र केला जाणार आहे काय, कशा पद्धतीने तीव्र केला जाईल काय?
मग आतापर्यंत जे आम्ही अशा प्रत्येक मुख्यमंत्री राज्यामध्ये जे जे झाले 64 वर्षामध्ये सर्व करून बसलो. आता आम्ही शेवटची मागणी हे मागण्या दिलेल्या आहेत निवेदन सर्व मंत्री महोदय साहेबांनी आता नाव घेतलं, शिवेंद्र बाबा, जे जे विरोधी पक्ष नेते सर्वांना आम्ही पत्र दिलेले आहेत. जे आता जर 2 जुलैला आम्ही आता ज्या मागण्या पण 2 जुलैला आम्ही विधानसभेवर धडक मोर्चा काढणार आहे. ज्या मागण्यामध्ये शेवट आमचं त्या मागण्यासाठी आम्ही धडक मोर्चा काढतो. कोकण भवन ते विधानसभा.
आज 64 वर्षानंतरही आपल्या समस्या सुटल्या नाहीत, मागण्या जशी ते प्रलंबित आहेत. याबाबत आज आपण निदर्शने करत आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तहसील कार्यालयासमोर आंदोलन होत आहेत. नेमकी प्रतिक्रिया काय द्याल?
आज या ठिकाणी मेढा या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आम्हाला आज येण्याची वेळ आलेली आहे. तर सर्वप्रथमतः कैलासवासी कृष्णा नारायण मुसळे, अखिल कोयना सेवा संघाचे संस्थापक यांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी आज आम्ही सर्व कोयना प्रकल्पग्रस्त उपस्थित राहण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. तर 1960च्या दशकात कोयना धरण झालं, आज 2024 आलं, 64 वर्षाचा कालावधी गेला, तरी कोयना प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न जैसे त्याच तसा राहिलेला आहे.
नंबर 2, त्याच्यावर 1967ला कोयना भूकंप झाला. भूकंपामध्ये कोयना धरणग्रस्तांची हानी झाली, तो प्रश्न तसाच आहे. त्याच्यानंतर 1985ला कोयना अभयारण्य आलं, 2010ला सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आला आणि हे सगळेच प्रकल्प जर कोयना प्रकल्पग्रस्तावर लादून शासन बगेची भूमिका घेऊन आमच्यावर जर अन्याय करत असेल तर हा कोयना प्रकल्पग्रस्तांनी किती सहन करावा, ही एक जमेची बाजू आहे. यात आज सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कोयना अभयारण्यामध्ये एकूण 12 गावांचा समावेश झालेला आहे कोर झोनमध्ये. त्यामध्ये 10 गावांचा प्रश्न मार्गस्थ लागलेला आहे. मी रामचंद्र नाना कोकरे पाटील, माझं गाव वेळे ढेन, धनगरवाडा, तालुका जावली. तर या गावचा प्रश्न 2007ला वन विभागाच्या सूचनेप्रमाणे आम्हाला जमीन मागाल त्या ठिकाणी देण्याची त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये आमची कोयना प्रकल्पग्रस्त गेलेले आहेत, त्या ठिकाणी आम्हाला द्या अशी आम्ही मागणी केल्यानंतर त्यांनी तसा प्रस्ताव तयार केलेला आहे आणि तो प्रस्ताव केंद्र सरकारनं सुद्धा 2013ला 85 हेक्टरला त्यापैकी मान्यता दिलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही 26 हेक्टरची मागणी आज आमची आहे. तर त्यामध्ये अधिकारी आणि मंत्री असे म्हणतात की ही किमतीची जमीन आहे, जवळ मागेची जमीन आहे. मग प्रकल्पग्रस्त ज्या वेळेला योगदान देतो किंवा एखाद्या प्रकल्पाला बळी जातो त्याची किंमत शून्य आहे का? त्याची शून्य आहे का? तर या गोष्टीचा आमचा शासनानं प्रामुख्यानं जी आमची मागणी आहे त्या ठिकाणी आमचा निर्णय कोयना प्रकल्पग्रस्तांचा अखेर हा निर्णय घ्यावा. न घेतल्यास आत्ताच सांगितल्याप्रमाणे आज आम्ही 2 जुलैला कोकण भवन ते मंत्रालयापर्यंत धडक मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आमचा प्रश्न सुटला नाही तर आम्ही मंत्रालयावर आमरण उपोषण सुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे, उपोषणाला सुद्धा नियोजन केलेलं आहे. आता कोयना धरण हा ग्रस्त, अभयारण्यग्रस्त, व्याघ्र प्रकल्पग्रस्त हा आता शांत बसणार नाही. ह्याची सरकारनं ज्यांच्याकडे संबंधित नाही त्याची नोंद घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा, एवढंच सांगून मी या ठिकाणी थांबतो.
निश्चितच सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरण म्हटलं की सगळ्यांच्या नजरेसमोर फार मोठा परिसर उभा राहतो. निसर्ग संपदा आणि कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये असणाऱ्या वैविध्य जे प्रॉपर्टी आहे ही आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर येते. पण याच्या मागचं काळं वास्तव हे आज आपल्या सगळ्यांच्या या आंदोलनाच्या निमित्तानं जनतेसमोर आणि प्रशासनासमोर आणि शासनासमोर येताना दिसत आहे. खरं तर 1958 ते 2024 हा साधारणतः 3 पिढ्यांचा काळ गेलेला आहे. या 3 पिढ्यांच्या काळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये एक छोटा विषय जो आहे, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करणारी ही नदी आहे. या नदीच्या प्रयोजनासाठी ज्या ज्या लोकांनी आपल्या जागा दिल्या, ज्या ज्या लोकांनी आपली घरं वाहून लावली त्या क्षेत्रामध्ये, काहींनी आपलं संसार सोडले, काही जणांचे एक भाऊ सांगलीमध्ये गेला, एक भाऊ रायगडमध्ये गेला, एक भाऊ साताऱ्यामध्ये गेला. म्हणजे भावांचं सुद्धा हे विभाजन या नदीमुळे झालं आणि या कुटुंबांना पुनर्वसनाच्या निमित्तानं न्याय मिळणार होता, तो न्याय अद्याप 1958 ते 2024 एवढा मोठा कालावधी जाऊन सुद्धा न्याय मिळू शकला नाही. काही लोकांना जागा मिळाल्या, काही लोकांना अद्याप मिळालेल्या नाही. काही लोकांना गावठाणाचे प्रस्ताव त्या दिवसापासून आजपर्यंत अद्याप तसेच पडलेले आहेत. म्हणजे गावठाण द्यायचं का नाही हे शासन आजपर्यंत ठरवू शकत नाही. एवढं मोठं दुर्भाग्य आमचं सगळ्यांचं आहे की आमची गावठाणाची जमीन जाऊन, घरं पाण्यात जाऊन आज त्याचा कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही. शिक्षणाच्या बाबतीत तीच वाताहत आहे, रस्त्यांच्या बाबतीत तीच वाताहत आहे, विजेच्या बाबतीत तीच वाताहत आहे. म्हणजे कुठल्याही गोष्ट 1958 पासून आजपर्यंत तडीच जाऊ शकली नाही. मग आता अजून किती 100-200 वर्ष वाट पाहावी लागणार आहे का? का या सगळ्या पिढ्यांनी आता भारत देशात आम्ही राहत नाही आहोत असं डिक्लेअर करण्याची वेळ या कोयना पुनर्वसनाच्या सगळ्या लोकांच्यावर आलेली आहे.
साहेब, भविष्यामध्ये आंदोलनाचा लढा वगैरे अजून तीव्र होणार आहे असं देखील तुमच्या काही सहकाऱ्यांनी सांगितलं. नेमकं मला थोडक्यात काय सांगाल त्याबाबत?
निश्चित स्वरूपामध्ये आंदोलन करण्याचं जे शांततेची आंदोलनं जेवढी होती तेवढी महाराष्ट्राने या कोयना धरणाच्या बाबतीत पाहिलेली आहेत. पण इथून पुढच्या काळामध्ये आता आमची शांतता भंग पावण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे इथून पुढच्या आंदोलनाचे स्वरूप आहे हे तीव्र स्वरूपाचं असेल, उग्र स्वरूपाचं असेल, जहाल असेल, याची नोंद सरकारने घ्यायला आता आवश्यक आहे.
आपण आझाद मैदानावर देखील धरणे आंदोलन करताय अशी देखील आपण इशारा दिला नेमका निवेदनामधून, थोडक्यात काय सांगाल?
निश्चितच नुसतं आझाद मैदानावरच नाही तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं जिथं आमचे प्रकल्पग्रस्त आज कोयनाचे जिथं जिथं खितपत पडलेले त्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आणि प्रत्येक विभागात.
अखिल कोयना सेवा संघाचा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अखिल कोयना सेवा संघाचा, अखिल कोयना सेवा संघाचा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली.